Jat Mangalvedha या राज्य महामार्गाचं नशीब तब्बल चाळीस वर्षानंतर उजळलं. मात्र हे नशीब मातीमोल करण्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभाग करताना दिसून येतोय. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या या निकृष्ट कामाचा पर्दाफाश करणारा हा स्पेशल रिपोर्ट. जत मंगळवेढा महामार्गाचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. मात्र हे काम करताना दर्जा आणि गुणवत्ता याचा सार्वजनिक बांधकाम विभागाला विसर पडल्याचं दिसून येत आहे. कारण वाणी चिंचाळे ते डिकसळ या टप्प्यात होत असलेल्या महामार्गाचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं होताना दिसून येते. या कामामध्ये सिमेंटचा वापर कमी आणि मातीचा वापर जास्त अशी परिस्थिती दिसून येत आहे. अशा या निकृष्ट कामाला स्थानिक नागरिकांनी कडाडून विरोध केला आहे. या महामार्गावरील डिकसळ पाटीजवळ एका पुलाचं बांधकाम सुरू आहे. या पुलावर आठ फूट मातीचा भराव केला जातो. हा भराव भविष्यात एखादा मोठा पाऊस झाला तर पहिल्याच पावसात वाहून जाईल अशी परिस्थिती आहे. यापूर्वी या जुन्या पुलाला तब्बल आठ पाईप होत्या, मात्र तो पूल हटवून नव्यानं बांधण्यात येत असलेल्या पुलाला फक्त दोन पाईपचा वापर करण्यात आला आहे. जत ते मंगळवेढा या राज्य महामार्गावर तब्बल एकोणचाळीस पूल बांधले जात आहेत. या सर्वच पुलांची अवस्था अशी आहे. या पुलांच्या बांधकामासाठी पाण्याचा वापर पुरेशा प्रमाणात केला जात नसल्याचे दिसून येत आहे. जर नव्या बांधकामाला पाण्याचा वापर कमी झाला किंवा पाणीच नाही वापरलं तर या पुलाचं आयुष्यमान अत्यंत कमी राहील, हे वेगळं सांगायची गरज नाही. अशा या निकृष्ट कामाला त्या त्या गावातील जागरूक नागरिकांनी तीव्र विरोध दर्शवला आहे. डिकसळ गावातील तंटामुक्त समिती अध्यक्ष अशोक करताडे यांनीही या कामाला विरोध दर्शवला आहे. स्थानिक नागरिकांचा इतका मोठा विरोध होत असताना सार्वजनिक बांधकाम विभाग हे काम रेटण्याचा प्रयत्न का करत आहे? ठेकेदाराला कुणाचा अभय आहे? या प्रश्नांची उत्तरं समोर येण्याची गरज आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने या कामामध्ये दर्जा राखला पाहिजे, अन्यथा हे काम या भागातील स्थानिक नागरिक तसेच शेतकरी बंद पाडतील अशी अवस्था दिसून येत आहे.
मी अशोक पांडुरंग करताडे, तंटामुक्त अध्यक्ष डिकसळ. अ, सध्या जे काम चालू आहे अ, रस्त्याचं, जे वाणी चिंचाळे ते वायफळ ह्या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. पुलावरने सात ते आठ फूट मुरुम टाकायची ती मातीचा भरावा पूर्ण केलेला आहे. उद्या पाऊस पडला की वाहनं रस्ता खचून जाऊन वाहने अडकणार आणि धुळीचं साम्राज्य, हे रस्त्याचं काम व्यवस्थित होत नाही. याच्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागानं लक्ष द्यावं आणि अ, माजी आमदार बापू असलेले बापूच्या तर फंडातून झालेला रस्ता आहे. बापूंनी लक्ष त्याच्या घालून रस्त्याचं काम पूर्ण पाहणी करून त्याची चौकशी करावी, हे माझे म्हणणे आहे.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.